चांदवड या ठिकाणी चोवीस तारखेला शेतकरी संवाद मेळावा आयोजित केला गेलेला होता. त्या मेळाव्याला मी स्वतः उपस्थित राहणार होतो. पण बदलापूरमध्ये साडेतीन आणि चार वर्षाच्या लहान मुलीवर जो अमानुष अत्याचार करण्यात आला आणि सरकार या प्रकरणाला दाबायला प्रयत्न करत आहे, कारण ती शाळा भाजप आणि आर एस एसची असल्यामुळे या घटना माणुसकीला न शोभणारी घटना आहे आणि त्याच्यामुळे चोवीस तारखेला आम्ही महाराष्ट्र बंदची हा महाविकास आघाडी म्हणून आम्ही दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे Sanjay Jadhav आमचे मित्र, त्यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमाला मी येऊ शकलेलो नाही. पुन्हा Sanjay Jadhav आणि त्यांच्या पूर्ण टीमला शेतकरी संवाद मेळावा घेतल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद.